नमस्कार, आम्ही भिगवण ग्रामस्थ. गेले पाच वर्षामध्ये आमदार मान्य श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून भिगवण आणि भिगवण परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती विकास कामं झालेली आहेत. यामधील मुख्य विकास काम जर आपण पाहिली तर भिगवण पोलीस स्टेशनची इमारत जवळपास तीन कोटी रुपये खर्च करून अतिशय अद्ययावत अशी भिगवण पोलीस स्टेशनची इमारत आता पूर्णत्वास येत आहे. त्याचबरोबर भिगवणला वॉर्ड नंबर चार मध्ये जे जुनं गेस्ट हाऊस होतं, त्या ठिकाणी आता एक नवीन अडीच तीन कोटी रुपये खर्च करून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं गेस्ट हाऊस त्या ठिकाणी तयार होत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर भिगवण राशीन रोड हा अतिशय वेगानं वाहणारा आणि वाहतूक अ, खूप असलेला रोड, परंतु आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा अतिशय रुंद आणि भिगवण गावामध्ये आल्यानंतर संपूर्ण दुभाजक असलेला रोड त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर भिगवणमध्ये जर आपण पाहिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीची शाहू फुले आंबेडकर ग्राम अभ्यासिका इमारत सुद्धा त्या.